नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण नवरात्र विशेष झटपट दहा मिनिटात तयार होणारी अशी उपवासाची आंबोळी आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. उपवासाला तेच तेच साबुदाणा वडे, खिचडी खाऊन कंटाळा आलेला असतो, तेव्हा अशा प्रकारे फक्त दहा मिनिटात तेही चविष्ट आणि पौष्टिक अशी शरीरासाठी ऊर्जा देणारी आंबोळी हा उत्तम पर्याय आहे आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी अगदी झटपट दोन मिनिटात तयार होते. रेसिपी अगदी साधी, सोपी, सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाची इन्स्टंट आंबोळी आणि चटणी बनवण्यासाठी प्रथम आपण बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला आहे. आता त्यात आपण एक वाटी भगरीचे पीठ घालूया. भगर म्हणजे वरीचे तांदूळ, ते मिक्सरमध्ये अगदी बारीकसर त्याचे पीठ तयार करून घेतले आहे. आता त्यात आपण अर्धी वाटी राजगिरा पीठ घालूया. जर राजगिरा पीठ नसेल तर तुम्ही साबुदाणा पीठही इथे वापरू शकता. त्यानंतर त्यात आपण एक वाटी आंबटसर असे ताक घालूया. जर ताक आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रसाचाही वापर करू शकता. आता सर्व जिन्नस अशा प्रकारे व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. आता पाहू शकता आपण हे मिश्रण थोडेसे घट्टसर झाले आहे. ते सरसरीत करण्यासाठी गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालूया आणि आंबोळीचे जसे बॅटर असते तसे अगदी सरसरीत असे बॅटर तयार करून घेऊया. पाणी घालत असताना अगदी बेतानेच घालायचे आहे, नाहीतर मिश्रण जास्तच पातळ होण्याची शक्यता असते. ही काळजी जरूर घ्यावी. साधारणतः एक ते दोन मिनिटांनंतर पाहू शकता बॅटर पूर्णपणे मी तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतल्यावर आता लगेचच भांड्यावर झाकण ठेवूया आणि हे बॅटर साधारणतः दहा मिनिटे अगदी व्यवस्थितपणे रेस्ट करून घेऊया. म्हणजे त्यातील जे जिन्नस आहेत ते अगदी व्यवस्थित फुलतील आणि बॅटर अगदी एकसारखे स्मूथ असे तयार होईल. त्यासाठी साधारणतः दहा मिनिटे आपण हे बॅटर रेस्ट करून घेऊया. साधारणतः दहा मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता बॅटर थोडेसे घट्टसर झाले आहे. आपल्याला इतपतच बॅटर घट्टसर ठेवायचे आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि अगदी व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. मीठ एकसारखे बॅटरला लागले पाहिजे इतपत आपण हे बॅटर व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहोत. साधारणतः एक ते दोन मिनिटांनंतर बॅटर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर लगेचच आपल्याला आंबोळीला जाळी यावी यासाठी इथे मी खायचा सोडा चिमूटभर वापरत आहे. तुम्ही बेकिंग पावडरचाही वापर करू शकता किंवा इनोचाही वापर करू शकता, पण हे मी आंबोळी उपवासासाठी करत आहे त्यामुळे फक्त मी इथे सोड्याचा वापर करत आहे. अशा प्रकारे एकसारखे मिश्रण व्यवस्थितपणे एकाच दिशेने एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे आंबोळीला जाळी अगदी सुरेख येते. साधारणतः एक ते दोन मिनिटांनंतर बॅटर व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर लगेचच आता आंबोळी बनवायला घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर एक तवा गरम करत ठेवला आहे. आता तवा गरम करून घेतल्यावर लगेचच अशा प्रकारे ब्रशने त्याला तेलाने ग्रीस करून घेऊया. त्यानंतर अशा प्रकारे बॅटर अगदी एकसारखे करून घेऊया आणि लगेचच बॅटर आपण हलक्या हाताने तव्यावर सोडूया. हे बॅटर अगदी व्यवस्थितपणे मी तयार करून घेतले आहे, त्यामुळे लगेचच व्यवस्थितपणे तव्यावर स्प्रेड होते. जास्त आपल्याला पसरवून घ्यायची गरज नसते, अगदी व्यवस्थितपणे हे बॅटर तयार झाले आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत आपण आंबोळी व्यवस्थितपणे दोन्ही बाजूने भाजून घेऊया. तत्पूर्वी आपण आंबोळीवर अशा प्रकारे झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत दोन्ही बाजूने भाजून घेऊया. साधारणतः दोन मिनिटांनंतर आपण पाहू शकता आंबोळीला अगदी व्यवस्थितपणे जाळी सुटली आहे. आता आपण अशाच प्रकारे पलटून आंबोळी अगदी व्यवस्थितपणे दुसरी साईड अशाच प्रकारे भाजून घेऊया. पाहू शकता किती आंबोळीला रंग सुरेख आला आहे. अशा प्रकारे आंबोळी दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे. पाहू शकता किती परफेक्ट अशी आंबोळी तयार झाली आहे. अशा प्रकारे अगदी दोन्ही बाजूने आलटून पलटून आंबोळी व्यवस्थित खरपूस भाजून घेतल्यावर लगेचच ती आपण जाळीवर काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व आंबोळ्या मी बनवून घेत आहे. आता लगेचच त्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी आधीच मी इथे मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घालूया. इथे मी ओल्या नारळाची चटणी बनवते आहे. तुम्ही शेंगदाणे भाजलेले ही या ठिकाणी वापरू शकता. तीही चटणी फारच अप्रतिम ह्या आंबोळीबरोबर लागते. आता त्याबरोबर एक एक करून जिन्नस ॲड करूया. प्रथम त्यात आपण एक हिरवी मिरची घालूया. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. त्याबरोबरच पाव चमचा आपण इथे जिरे घालणार आहोत. जर जिरे आवडत नसेल तर स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालून मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून अगदी बारीकसर अशी चटणी वाटून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट अशी उपवासासाठी खोबऱ्याची चटणी मी तयार करून घेतली आहे. लगेचच ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे या चटणीला मी फोडणी अजिबात देणार नाही आहे. अशीच ही चटणी फारच अगदी चविष्ट लागते. जर तुम्हाला चटणीला फोडणी द्यायची असेल तर जिऱ्याची फोडणी देऊ शकता.
अशीच ही चटणी फारच छान लागते. अशा प्रकारे तयार झाली उपवासाच्या आंबोळीबरोबर खाल्ली जाणारी चटणी. लगेचच गरमागरम आंबोळी आणि चटणी सर्व करूया. अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीचे उपवास आता सुरूच झाले आहेत. लगेचच तुम्ही दहा मिनिटात उपवासाची आंबोळी आणि चटणी बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे तयार झाली पौष्टिकतेने परिपूर्ण आणि प्रोटीनयुक्त अशी उपवासाची आंबोळी आणि चटणी. तुम्ही अशाच प्रकारे उपवासाची आंबोळी आणि चटणी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि पौष्टिकतेने आणि प्रोटीनयुक्त अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.